मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमविरह भाग 37. मागील भागात खुशीने गप्पांमध्ये बुडलेल्या करणवर एक नजर टाकली आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत शेखरसोबत गप्पा मारू लागली. आता पुढे. हाय करण. दिव्याची नजर करणवर पडली तशी धावत त्याच्याकडे येत मोठ्याने हसून त्याच्या गळ्यात पडली. अचानक झालेल्या या कृतीने गडबडून करणचा हात नकळतपणे तिच्या पाठीवर गेला आणि तेव्हाच करणचं नाव ऐकून त्याच्याकडे वळलेली खुशीची नजर त्याच्या हातावर गेली. तसं तिने डोळे मोठे करून त्याला पाहिलं. स्वतःच्या जवळपास कुणालाही फिरकूही न देणारा तो तिला इतक्या जवळ पाहून भडकलाच, पण आजूबाजूचा अंदाज घेत त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवलं. थोडंसं रागात पण शांतपणे तिला बाजूला केलं. अरे हे काय, तू अजून मला विश पण केला नाही? This is not fair. After all today's my birthday. ती त्याचे हात हातात घेऊन बोलत होती. Yeah, happy birthday. करणने मन मारून हसून कसंतरी तिला विश केलं. Thank you so much handsome. त्याच्या गालावर गाल लावून तिने हसून त्याला पाहत. खुशी तिच्या त्या एक एक हरकती पाहून दात ओठ खाऊन तिला रागात पाहत होती. करण तर अवघडून गेला होता. मनात नसताना पण तिला सहन करावं लागत होतं. तिचा असा चार चौघात पुन्हा अपमान करणं हे त्याच्याही इमेजला शोभणार नव्हतं. कपाळावर आठ्या पाडून तो तिला पाहत हात सोडवायचा प्रयत्न करत समोर बसलेल्या खुशीकडे पाहत होता. दोघांचे एकमेकात अडकलेले हात पाहून खुशीचा जीव नुसता वर खाली होत होता. वहिनी अहो. मागून आवाज देणाऱ्या शेखरकडे न पाहता ती तडक उठून गेली पण. अरे hold on birthday girl, don't you think something is missing in your selfie? बळजबरीने करणच्या हाताला धरून त्याला सेल्फी काढण्यासाठी घेऊन उभ्या असलेल्या दिव्याला खुशीने गडबडून आवाज देत थांबवलं. करण आणि तिने आवाजाच्या दिशेने पाहिलं तर खुशी हाताची घडी घालून हसून त्यांना पाहत उभी होती. मिसिंग? What missing? दिव्या चिडून तिला पाहत. अरे तुला नाही वाटत तू चुकीच्या जागेवर उभी आहेस? You missed your place. खुशी हसून दोघांच्या मध्ये येत तिला करणपासून दूर करत त्याच्या बाजूला उभी राहिली. Now it's a perfect. This is my place. After all we are newly married couple. म्हणूनच इन्व्हाइट केलं ना आम्हाला तुम्ही इथे? Don't you remember?
असं न्यूली मॅरिड कपलला वेगवेगळं उभं करून फोटो काढू नये. Bad manners. खुशी इनोसंट फेस करून तिला पाहत सांगत होती. करण तर खुशीला हँग होऊन पाहतच राहिला. एका प्रकारे आनंदच झाला होता म्हणा त्याला त्या मॅड सिच्युएशन मधून वेळीच बाहेर जे काढत होती तिने. मगाचपासून तिचा रागाने फुललेला चेहरा पाहून आता काही खरं नाही आपलं असं वाटत असतानाही तिचा हा नवीनच रंग दिसला होता, जो खूप आवडला होता त्याला. मनोमन तिचे आभार मानून त्यानेही हसून तिच्या कमरेवर हात टाकून तिला जवळ घेतलं. हे यू, आता तुझ्याकडून शिकायचं मी सेल्फी कसा काढायचा? Look at you. दिव्या उपहासाने तिला वरून खालपर्यंत पाहून हसत होती. करणने रागात तिला पाहिलं तसं खुशीने त्याचा हात पकडून शांत केलं आणि हसून पुन्हा तिच्याकडे वळली. No no, what are you saying? मी आणि तुला शिकवणार नाही ग असले फालतू शौक. I mean, मला कुठे येते सेल्फी काढता? सो प्लीज तू हेल्प करशील? आपण एक सेल्फी आणि आमचा पण एक फोटो प्लीज. खुशीने गालात हसून तिच्या हाती स्वतःचा फोन ठेवला आणि बळजबरीने तिला हाताला धरून उभं केलं. अगं हस ना, तुमच्याच सेल्फीमध्ये हसत नाही का? तिच्या मागे उभ्या खुशीने समोर फोटो तिचा रागातला लाल झालेला चेहरा पाहून विचारलं. Don't be so over smart. तिने समोर पुटपुटत दोघांचा एक सेल्फी घेतला आणि दोघांचा एक फोटो काढून रागात फोन खुशीच्या हातात आपटला. Oh, thank you so much. किती छान दिसते ना, किती छान दिसतोय ना आमचा फोटो? खुशी हसून तिला मोबाईल दाखवत. हा असाच राहणार आहे कायम, त्यामुळे हा नीट पाहून घे आणि यापुढे स्वतःची जागा नीट लक्षात ठेव. तुझ्यासाठीच चांगलं राहील ते. जमेल आणि झेपेल त्या गोष्टीचा नाद करावा माणसाने. त्यामुळे यांच्यापासून चार हात लांब राहायचं, नाहीतर झेपायचं नाही तुला. राहील लक्षात. Now go baby, cake is waiting for you, have some sweet. खुशी रागात पण हसून तिला धमकी वजा सूचना देत बोलत होती. करण पण हसून तिची मज्जा घेत होता. आज त्याला जे करता येत नव्हतं ते तिने सहज केलं होतं. दिव्याने रागेने एक जळजळीत कटाक्ष खुशीवर टाकला आणि मानेला झटका देत निघाली. पण खुशीचे कुठे अजून मन भरलं नव्हतं तिला त्रास देऊन. तिने हळूच मागे लोळणाऱ्या तिच्या ड्रेसचा नेटवर पाय ठेवला तशी थोड्यात पुढे जाणारी ती बॅलन्स जाऊन थोडीशी अडखळून खाली झुकली. अरे रे रे, सांभाळून, हे पण नाही झेपलं का तुला? It's okay, होतं असं कधी कधी. खुशी तिच्या ड्रेसला पाहत नाटकीपणाने मागून तिला आधार देत म्हणाली. मॉम. रागाने पाय आपटत ती खुशीला धक्का देऊन निघाली.
काय होतं हे? हसणाऱ्या खुशीजवळ येत त्यांनी तिच्या खांद्यावर हात टाकून विचारलं. कुठे काय? किती बोरिंग पार्टी आहे. जाम बोर होत होतं मला, म्हणून थोडीशी मज्जा फक्त. कशी वाटली? खुशी हसून त्याला पाहत. अहो निघूया का आपण? माझं डोकं दुखतंय. स्टेजवर सेलिब्रेशन आणि तिच्या राजकारणात प्रवेश चर्चा पार पडली तसं खुशी त्याच्या मागे लागली. तिला दुसरी चिंता सतावत होती, त्यामुळे त्याच्या मागे लागून तिने त्याला आवाज दिला. हो हो चल, सॉरी मी विसरून गेलो. हा शेखर कुठे गेला? मगाचपासून गायब आहे. करण आजूबाजूला त्याला पाहून फोन हातात घेतला. अहो तो खाली गेलाय, कुणीतरी भेटायला आलं होतं त्याला. तुम्ही चला ना. त्याला फोन हातात घेतलेला तसा खुशी घाई करत. हं चल. खुशी आणि करण सुमनताईंचा निरोप घेऊन निघाले. निघताना खुशीने सुमनताई आणि दिव्यावर नजरेचा बारीक कटाक्ष टाकला तशा दोघी तिला पाहू लागल्या. पाहिलंस कशी पाहत होती ती? नक्कीच तिला डाऊट आला असणार. एक काम तुला धड जमत नाही दीप्स. सगळा प्लॅन फेल केला. तो मूर्ख माणूस पण कुठे पळाला काय माहीत. खुशी गेली तशा सुमनताई दिव्याला वरडत. अरे कुठे गायब झाला होतास? कोण आलं होतं भेटायला? दोघंही लिफ्टमधून बाहेर आले तसा समोर उभ्या शेखरला करणने प्रश्न केला. भाऊ ते मी. शेखर चाचरत खुशीकडे पाहून. हं असू दे, चल उशीर झालाय, आम्ही निघतो, तूही जा घरी. खुशी तू थांब, मी गाडी घेऊन येतो. करण दोघांना पाहून बाहेर निघाला. शेखर काय झालं? सापडला का तो? करण गेला तसा खुशीने शेखरला काळजीने विचारलं. सापडला वहिनी, पण जास्त काही हाती नाही लागलं. हा फक्त इतकंच कळलं की भाऊंना काहीतरी करायचा प्लॅन होता. शेखर माहिती देत. नक्कीच काय मायलेकींचं काही प्लॅन असणार हा बदनाम करण्यासाठी. शेखर तिला पाहून. मला पण तसंच वाटतं वहिनी. आज तुम्ही होतात म्हणून वेळीच कळलं, नाही तर माझंही लक्षण होतं भाऊंना काही झालं असतं तर. शेखर नाराजीत. शेखर असू दे, सोड ते. वेळीच कळलं म्हणून संकट टळलं तरी, आणि तू होतास म्हणून एवढी माहिती तरी मिळाली. आता थोडं लक्ष ठेव. आणि ते काय फक्त तुझे भाऊ नाहीत, माझेही कुणीतरी आहेत, त्यामुळे कामच होतं ते. खुशी हसून त्याला पाहत. वहिनी तुम्हाला कसं माहीत झालं ह्या स्टिंग ऑपरेशन बद्दल? शेखर कुतूहलाने तिला विचारत. ते माझी एक मैत्रीण आहे ना, ती रिपोर्टर आहे, तिच्याकडून ऐकलं होतं त्याबद्दल.
खुशी नजर चोरत त्याला न पाहता सांगत होती. झालं, तुम्हाला वेळीच कळलं. त्याचं झालं असं की मगाशी पार्टीत जेव्हा दिव्या करणला आजूबाजूला गोंडा घोळत होती तेव्हा खरं तर खुशीला ते सर्व पाहून राग येत होता. बराच वेळ दुर्लक्ष करून पण तिचं ते सारखं त्याच्या जवळ येणं सहज सहन होत नव्हतं. म्हणून शेवटी रागात उठून ती बाहेर जायला निघाली. दरवाजाजवळ गेलीच होती की हॉलच्या कोपऱ्यात एका माणसाला तिने छुपा कॅमेरा सेट करताना पाहिलं, जो थेट करणवर रोखलेला होता. तिला थोडा संशय वाटला तसा तिने तिथेच थांबून त्याला पाहिलं. कॅमेरा सेट झाला तसा त्याने अंगठ्याने इशारा करत सुमनताईंना यांना पाहिलं. मला त्या मायलेकींवर अजिबात भरोसा नाही. मगाचचं करणचं वाक्य आठवलं तसं तिने तर्क लावून काहीतरी सिरियस प्रॉब्लेम असल्याचं जाणवलं. तडक तिथून मग शेखरजवळ आली आणि त्याला कल्पना देत त्या माणसाला त्या छुप्या कॅमेरासह पकडण्यास सांगितलं. स्वतः करणकडे निघाली. वहिनी, करण गाडी घेऊन आला तसं विचारात बुडलेली खुशीला शेखरने आवाज दिला. भाऊ, मी पण निघतो. येतो वहिनी. खुशीसाठी दरवाजा उघडून शेखर करणला म्हणाला. हो, नीट जा. आणि हो, उद्या निघायचं आहे ना लक्षात? सकाळी तयार राहा. सगळं सांगितलेलं उद्या कार्यालयातून घेऊन रेडी करून ठेव. चल. करण हसून त्याला उद्याची आठवण करून निघाला. अहो, गाडी चालवणाऱ्याला त्याला एक नजर पाहून तिने आवाज दिला. काय? तो हसून तिला पाहून. नाही, काही नाही. त्याला पाहून नजर बाहेर वळवत. मघासपासून जेव्हा त्यांच्या उद्या निघायचा विषय कानावर पडला तशी नाराज होऊन बसली होती. मनाची धाकधूक वाढली तशी चुळबुळ त्याला पाहत होती. खूप काही बोलावंसं वाटत होतं पण शब्द सुचत नव्हते. त्याला थांबवावंसं वाटत होतं पण पुन्हा त्याला असा इमोशनल करून अडकवणं पटत नव्हतं. काही जादू व्हावी आणि हा प्रवास असाच त्याच्यासोबत चालू राहावा, सकाळ होऊच नये असं वाटत होतं वेड्या मनाला. आपण त्या टेकडीवर जाऊया. खुशी आशेने त्याला पाहून. नको, तुझी तब्येत ठीक नाही ना, तिथे हवेला जाऊन अजून डोकं दुखेल, पुन्हा कधीतरी जाऊ. तो तिला समजावत. पुन्हा कधी? तुम्ही जाणार ना उद्या? ती रडवेली होऊन. हो, पण येणार आहेच ना परत, तेव्हा जाऊ. तो समोर पाहून. मगासपासून चाललेली तिची घालमेल त्याला कळली नव्हती असं नव्हतं. त्याचीही अवस्था काही वेगळी नव्हती, पण फक्त ती आता तिच्यासमोर येऊ द्यायची नव्हती.
चल उतर, आलो आपण. घर आलं तसं त्यांनी तिला आवाज दिला. ती काही न ऐकल्यासारखी तशीच गाडीत बसून होती. डोळ्यातून टपटप धारा पडायला सुरुवात झाली होती. तिला असं पाहून त्यालाही वाईट वाटत होतं, पण आता त्याला थोडं संयमानं घ्यावं लागणार होतं. खुशी, त्याने पुन्हा आवाज दिला तरी ती तशीच बसून. त्याने एक नजर तिला पाहिलं आणि गाडीतून खाली उतरला. तिने हळूच त्याला पाहिलं आणि पुन्हा गप बसून राहिली. तिच्या साईडचा दरवाजा त्याने उघडला आणि तिला काही कळायच्या आत उचलून बाहेर काढलं. पायाने दार लॉक केलं आणि तिला हातावर उचलून उभा राहिला. अहो काय करताय, सोडा मला खाली. खुशी घाबरून आजूबाजूला पाहत. आता तो काहीही न बोलता गप्प तिला घेऊन चालला होता. अहो सोडा ना बाई ग, अहो कुणीतरी पाहिलं तर काय म्हणेल, शी बाई, अहो सोडा ना. ती हात पाय हलवत तरी तो पुन्हा तसाच तिला न पाहता शांत चालत होता. अहो चुकलं माझं, मी येते वर स्वतः चालत, प्लीज सोडा. अहो आता कुणी पाहिलं तर, सोडा हो. ती घाबरून समोर दिसणाऱ्या दरवाजाला पाहत. त्यात काय, पाहिलं तर पाहू दे, मी सांगेन तू सांगितलं उचलायला. त्याने हसून तिला पाहत. ई मी कधी सांगितलं, सोडा ना. ती त्याला विनवणी करत. इच्छा तर नाहीये सोडायची, मी असंही नेऊ शकतो तुला, मला तर खूप आवडेल. तो खट्याळ हसत. नको नको सोडा ना, मी जाते माझी मी. आपल्याकडे सगळ्या गोष्टीचा तोड असतो, त्यामुळे don't challenge me. त्यांनी हसून तिला खाली सोडलं तशी त्याला धक्का देऊन ती थेट आत रूमच्या दिशेने पळत सुटली. त्यांनी तिला हसून पाहिलं आणि माईच्या रूमकडे निघाला. शी बाई, काही पण करतात, कुणी पाहिलं असतं तर, माईंनी पाहिलं असतं तर काही वाटतच नाही. वॉशरूममधून फ्रेश होऊन बाहेर आली तशी आवरता आवरता तिची बडबड चालू होती. सरक ना, किती वेळ लावतेस. आरशासमोर उभी ती हाताला लोशन लावत उभी होती तसं हातातला घड्याळ काढत त्यांनी तिला धक्का दिला. तिने नाक मुरडत त्याला पाहिलं आणि बाहेर बेडवर येऊन बसली. त्यांनी पण भाव खात आरशातून तिला पाहिलं आणि फ्रेश व्हायला निघून गेला. यांना काय झालं, इतका कशाला भाव खातायत? जाणाऱ्या त्याला पाहून ती, जाऊ दे मला काय, झोपते मी. ती बडबडत बेडवर आडवी झाली. डोळे मिटून गप पडून राहिली. अधूनमधून हळूच उघडून तो आला की नाही पाहत होती. काही वेळ यातच गेला तशी डोळे मिटून शांत पडलेली ती पुन्हा हवेत उचलली गेली. अहो तुम्ही काय करताय? शू.
काही नाही करत मी. मला बोलायचं तुझ्याशी. आज माझ्यासोबत यावर झोपशील? तो तिला शांतपणे झोपाळ्याकडे इशारा करत. आताच फ्रेश होऊन आलेला तो तिला असं जवळ घेऊन उभा इतक्या हळूवार आणि प्रेमाने पाहून विचारत होता. तिनेही त्याच्या डोळ्यात पाहून हसून होकार दिला. तसं त्याने अलगद तिला खाली ठेवलं. दोघंही आकाशातील चांदण्या पाहत एकमेकांच्या खुशीत पडले होते. वारंवार तो तिला उराशी कवटाळत कधी तिच्या गालावर तर कधी माथ्यावर ओठ टेकवत तिला पाहत होता. झुलणाऱ्या त्या झुल्यासोबत दोघांची मन हिंदोळे घेत होते. अहो, काय बोलायचं होतं? वर समोर आकाशाकडे कधीच एकटक पाहणारा त्याला तिने आठवण करून देत विचारलं. त्याने एक नजर तिला पाहिलं आणि तिच्याकडे तोंड फिरवून झोपला. काय झालं? त्याच्या गालाला हात लावून तिने शांतपणे विचारलं. मगाचपासून नुसता शांत बसून तिला पाहत होता. काही चालू होतं मनात, जे डोळ्यात दिसत होतं त्याच्या. पण जणू आता शब्दांनाही आपल्यात आणू नये असं वाटून तो फक्त शांत पडून तिला अनुभवत होता. खुशी, त्यांनी मिठीतल्या तिला पाहून आवाज दिला. बोला ना, ऐकते मी. तिने डोळे उघडून त्याला पाहिलं. काही नाही, विसरलो. तो पुन्हा डोळे मिटून घेत. काही न बोलता त्याच्याही मनाची स्थिती डोळ्यात दिसत होती तिला. काही न बोलता खूप काही बोलत होते ते, जे तिने वाचले होते. मी वाट पाहते तुमची, लवकर या. हे इथे लक्षात राहावं यासाठी, तिने त्याच्या चेहऱ्यावर हातात घेत कपाळावर ओठ टेकवत सांगितलं. हे डोळे तुम्हाला शोधतील इथे, तुमच्याच वाटेकडे लागलेले असतील, म्हणून लवकर या. हे यांना लक्षात राहावं यासाठी, म्हणून तिने त्याच्या डोळ्यांवर ओठ टेकवले. ही खळी आठवण करून देईल तुम्हाला. कुणीतरी ही पाहण्यासाठी आतुरतेने वाट पाहतायत तुमची, त्यामुळे लवकर या, म्हणत त्याच्या गाली तिने ओठ टेकवले. तसा डोळ्यातून एक थेंब येऊन त्याच्या गाली पडला. खुशी, म्हणत त्यांनी तिला घट्ट उराशी कवटाळून घेतलं आणि तिच्या मानेवर खांद्यावर ओठ फिरवत तिचा सुगंध भरभरून घेत तिला आणखीन आणखीन जवळ ओढून घेत बिलगला होता. एवढा वेळ चाललेली त्याची घालमेल ओळखून तिने त्याच्या मनातल्या प्रश्नांना उत्तर दिली होती. जणू हेच ऐकण्याची धडपड मगाचपासून चालू होती त्याची, जी तिने बरोबर ओळखली होती. मनाचं मनाशी कनेक्शन झालं होतं. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करत जा आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल वर सिलेक्ट करा, म्हणजेच मी कधीही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद मंडळी.